हा बोईसर चिल्लार रोड आहे असा पाहू शकतो आपण. व बोईसर चिल्लारच्या पुढे आल्यानंतर या ठिकाणी बारीपाडा असा बोर्ड आहे. बारीपाडा आठशे पंचवीस मीटर ह्या रोडनं आपणाला जायचं आहे आपल्या गडावर. सून आत आल्यानंतर या ठिकाणी पाहू शकतो आपला किल्ले बोर्ड लिहिलेला आहे व समोर पाहत आहे आपला गड, त्या गडावर जायचं आहे आपणाला बारीपाडा गाव.
बारीपाडा गावातनं आल्यानंतर येथे असा ब्रिज आहे जेथून आपल्याला गडावर जाण्यासाठी वाट भेटते व तिथे बोर्ड सुद्धा लिहिलेला आहे.
आपण या ठिकाणी गाडी पार्किंग केलेली आहे व गडाच्या दिशेने जात आहोत असा बोर्ड आहे व आपण गडाच्या दिशेने प्रस्थान करत आहोत. तालुका जिल्हा पालघर व बोईसर या शहरापासून साधारण साडेबारा किलोमीटर लांब अंतरावर आहे. इतर गडाप्रमाणे या गडाला खडी चाल नाही, जसं तांदूळवाडी किंवा आपला आजचा आशेरीगडसुद्धा खड्या चढीमध्येच होते. ती साधारण एक तास होत आला आपण गडावर चाल केलेली, अजून अर्धा तास लागेल. सकाळ शेवटचा टप्पा खडी चाल आहे शेवटच्या टप्प्यात. समोरच्या बाजूस त्याचा आपला भगवा आहे. दहा मिनिटात गडावर पोहोचून जाऊ. त्या बाजूस ते पाहू शकतो विराज फॅक्टरी व या डोंगराच्या पाठीमागं दोन डोंगर क्रॉस करून आपण आलो. हा तिसरा डोंगर, हा चौथा आणि हा पाचवा. पाच डोंगर क्रॉस करून आपण आता गडमाथ्यावर पोहोचत आहे. गडावर पोहोचल्यावर हे पाहू शकतो पूर्ण इतिहास व बाकीची माहिती देण्यात आलेली आहे. किल्ले आसावा, asawagad टॉपला पोचलेलो आहे आपण. आता गड पाहण्यास सुरुवात करू आपण. समोर तोप ठेवलेली आहे. हा झेंडा आपणाला खालील गावातून खुणावत असतो, पाहू शकतोय. विराज फॅक्टरी हायवे त्या ठिकाणी गाडी पार्किंग करून आपण छोटे मोठे डोंगर जवळपास सहा क्रॉस केलेले आहेत व शेवटी आपण आता हा जो बुरुज आहे या बुरुजावर पोहोचलेलो आहे. बारीपाडी बारीपाडा गाव, विराज फॅक्टरी पाहू शकतो, खूप मोठी आहे ती. व जय सुद्धा पोहोचत आहे गडावर, दोन मिनिटात पोहोचून जाईल तोही. तर चला पाहू आपण असा.
मामाच्या गावाकडून मामाच्या प्रमाणात हे बांधीव टाकं पाहू शकतो असं, परंतु त्याच्यात सध्याच्या काळात पाणी साठत नाही असं पाहू शकतो. बांधीव टाकं गडाचं मुख्य आकर्षणच आहे. वस्तू आहेत अशा, त्या वस्तू या ठिकाणी व्यवस्थित आणून ठेवण्यात आलेल्या आहेत. वा वा, छोटी तोप एक व तोप, दोन तोफा सुस्थितीत आहेत गडावर.
दीड तासाची पायपीट केल्यानंतर आता आपण येथे गडावर आलेलो आहे. पाहू शकतो किल्ले आसावा येथे लिहिलेले आहे व पूर्ण गडाची काय काय पाहण्यासाठी आहे गडावर ते त्याची माहिती लिहिली आहे.
आपण आता या ठिकाणावरून सुरुवात करणार आहे. गड पाहू आपण आता.
चौकोनी बुरुज पाहिल्यानंतर आता आपण हे पाण्याची टाकी पाहण्यासाठी आलेलो आहे व यानंतर आपण बांधीव टाके पाहणार आहे. तर चला जाऊया.
इथं
हाला
असं पाहू शकतो बांधीव टाक्यापाशी आपण आलेलो आहे. अप्रतिम बांधीव टाका आहे हे.
हे जे टाका आहे पाहू शकतो आपण व हे टाकाची रचना खूपच वेगळी आहे. म्हणजे त्या बाजूला ती तटबंदी आहे व त्या तटबंदीला जॉईंटच हे टाका आहे. म्हणजे फक्त तटबंदी बनवली व त्याला फक्त फोडून असा शेप दिला आणि हे तर स्लोपच होता म्हणून आता त्यामुळे ते पाण्याचं टाकं झालं.
हे पाहू शकतो असं पाण्याचं टाक आहे, खूप मोठं पाण्याचं टाक आहे व खाली उतरण्यासाठी आपणाला समोर पाहिलं तर पूर्ण अशा पायऱ्या आहेत, म्हणजे या टाक्याच्या पूर्ण खालपर्यंत आपण जाऊ शकतो. त्या बाजूचा भाग पाहिला, दाट अरण्य झाडी, खाली मामाचं गाव आहे, त्या गावावरूनही आपणाला गडावर येण्यासाठी वाट आहे. आपण वारंगडे ह्या मार्गाने आलो होतो. तो हा महादरवाजा, असा महादरवाजा या ठिकाणी भक्कम महादरवाजा आहे आपल्या गडाचा. चला महादरवाजा पाहून घेऊ.
आपण आता खालच्या बाजूस जे नैसर्गिक केव्ज आहे ती पाहण्यासाठी जाऊ. टाका आहे या ठिकाणी, असं पाणी नाही, परंतु पाणी अडवण्यासाठी बाजूला बांधकाम करण्यात आलेले आहे. ते खोदीव टाका पाहून आपण आता जे दुसऱ्या वास्तू आहेत त्या पाहू. थोडं पुढं आल्यानंतर अजून एक पाण्याचं टाका आहे. दोन पाण्याची टाकी आतापर्यंत आपण पाहिलेली आहेत. दोन महादरवाजाच्या खालच्या बाजूस हे पाण्याचे टाक आहे व अगोदर एक पाहिलं. हे दोन टाकं पाहून आपण आता नैसर्गिक गुहेकडे जाणार आहोत. अशा ह्या रस्त्याने जाऊ आपण. बघू आपणाला या बाजूला नॅचरल क्यूज भेटतायत का पाहिलं ते पाहू. पाहू शकतो इथे भग्नावशेष असे पाहायला भेटत आहेत. याही बाजूला दरवाजा असावा, पाहू शकतो आपण व्यवस्थित. याही बाजूला दर बघणं मूर्तींचे अवशेष आहेत. त्याच्या वर आपण डोंगरावर गडाकडे चालू झाल्यानंतर असा चौकोनी बुरुज आहे व त्याच्या खालील बाजूस थोडी तटबंदी. अर्धा तास झाला आपण गडफेरी करतोय. पूर्ण गड पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघणार आहोत. हा आहे चौकोनी बुरुज. पाहू शकतो या ठिकाणी असा कातळात पायऱ्या कोरलेल्या आहेत. या पाहून परत महादरवाजाकडे जाऊ आपण. हे पाहू शकतो अशा इथे एक पाण्याचं टाका आहे, पाणी जाण्याची सोय पाहू शकतो. अशी आउटलेट दिलेला आहे, व्यवस्थित हा आउटलेट दिलेला आहे. बोर्ड आपण जवळपास खाली उतरून त्या ठिकाणापर्यंत गेलो होतो. मामाच्या गावाकडून येणारा रस्ता आहे तो, परंतु काही सापडलं नाही आपणाला.
ते जे दिसत आहे ते मामाचे गाव आहे. त्या गावावरून येण्याचा प्रयत्न करू नका. गुगलवर सर्च केल्यानंतर मामाच्या गावाकडून येण्याचा मार्ग दाखवतो, परंतु त्या मार्गाने खूप लांब आहे. आपण वारा वारागडे बारीपाडा या गावातून आला तर सर्वोत्तम सोपा आहे तो मार्ग.
येथे एक छोटंसं मंदिर आपल्याला दिसून येते, सुंदर आहे झाडाखाली.
आपट्याच्या झाडाखाली म्हणजे आपलं सोनं त्याच्या झाडाखाली.
येथे पाहू शकतो गडावरील वास्तू आहे, चुनाच्या घाण्याचं चक्र किंवा काही. आसावा गडाची ही सफर आपली या तोफेकडे येऊन थांबते व आता आपण परतीच्या प्रवासाला निघणार आहे.
आता साडेपाच वाजत आलेले आहेत व आपली परतीची वाट आपण आता धरत आहोत. प्रत्येक गडावर आपणाला आल्यानंतर जाण्याचा मोह होत नाही, परंतु जाणं तर भागच आहे. चला निघू आपण आता. आपला सूर्यसुद्धा मावळतीच्या दिशेने जात आहे. साधारण अर्धा ते पाऊण तास लागेल उतरण्यासाठी. सोपा आहे ट्रिक, करून टाका बिंदास. उतारत आहे खाली, खाली उतरत आहे आपण. उन्हा ऊन आहे, उजेड आहे तोपर्यंत म्हणजे आपण खाली पोहोचून जाऊ. पाहू शकतो आपला आसावा पंचवीस मिनटं झाले आपण उतरायला सुरुवात केलेला आहे. गड आलेलो आहे पंचवीस मिनटात इथपर्यंत. अजून एक पाच ते द पाचच मिनिटात किंवा मॅक्झिमम दहा मिनिट खाली उतरून जाऊ. गड पाहू शकतोय पाठीमागच्या डोंगरात आलो आपण बऱ्यापैकी खाली. एक पाच मिनिटात पोचून जाऊ. जय पाहू शकतो त्या ठिकाणी बरोबर अर्ध्या तासात साडेपाचला ट्रेक चालू केला होता आपण. जय सहा वाजता बरोबर अर्ध्या तासात पोचलेला आहे. आपणाला अजून दोन मिनटं त्या ठिकाणापर्यंत जायला लागतील. मला दोन मिनिट लागू शकतात अजून. बापरे, जयनी खूप मोठी आज उडी मारली. फक्त अर्ध्या तासात पोहोचून गेला जय. वाव, अभिनंदन करावं त्याचं तेवढं कमी आहे. कमन आसावागड आपण आता सक्सेस खाली आलेलो आहे. गाडीपाशी सहा वाजून एक मिनटं झालेले आहेत, म्हणजे एकतीस मिनटात आपण खाली उतरलेलो आहे. हा मार्ग आहे असं पाहू शकतोय आसावा गडाची. व आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे.